Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Consolidated. कन्सॉलिडेटेडचा मराठीत अर्थ एकत्रित, घट्ट करणे किंवा होणे, संघटित करणे, दृढ करणे, अधिक बळकट किंवा मजबूत करणे किंवा होणे होत आहे. कन्सॉलिडेटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Each month you will get a consolidated statement of all your investments. दुसरा वाक्य आहे, All the debts have been consolidated. तिसरा वाक्य आहे, Those two banks have consolidated and formed a single large bank. चौथा वाक्य आहे, The company has consolidated its position as the country's leading oil supplier. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.